नमस्कार मित्रांनो, यंदाचे पंधरावे भीमा कृषी पशु व पक्षी प्रदर्शन दिनांक सव्वीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी या कालावधीत Kolhapur आतील Merry Weather मैदान येथे संपन्न होणार आहे. हरियाणा चॅम्पियन गोलू टू दहा कोटींचा रेडा प्रदर्शनाचे खास आकर्षण आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता या प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न होणार आहे. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, आमदार प्रकाश आवाडे, आमदार प्रकाश आंबेडकर, आमदार राजेश पाटील, माजी आमदार सुरेश हाळवणकर, अमल महाडिक, भागीरथी महिला संस्था अध्यक्ष सौ Arundhati महाडिक उपस्थित राहणार आहेत. सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी प्रदर्शनाचा समारोप माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय Chandrakant Patil, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, भरमू पाटील, श्री छत्रपती शाहू ग्रुपचे चेअरमॅन समरजित सिंह घाटगे, भाजप महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा सौ शौमिका महाडिक यांच्या उपस्थितीत होणार आहे. या प्रदर्शनामध्ये चारशे स्टॉल असून दोनशे स्टॉल बचत गटांना मोफत दिले आहेत. भागीरथी महिला संस्थेतर्फे चार दिवस शेतकऱ्यांना मोफत झुणका भाकरी दिली जाणार आहे. पशु पक्षी पालन, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शेतकऱ्यांसाठी तज्ज्ञांची व्याख्याने संपन्न होणार आहेत. त्याचबरोबर जिजामाता शेतीभूषण, कृषी सहाय्यक, कृषी संशोधन शास्त्रज्ञ, भीमा जीवन गौरव, भीमा कृषीरत्न आदी पुरस्कार दिले जाणार आहेत. तसेच कृषी विभागातर्फे बक्षिसे दिली जाणार आहेत. या होणाऱ्या प्रदर्शनात लाल कंधारी गाय, पंढरपूरमधील गायी, संकरित गायी, म्हशी, जाफराबादी उस्मानाबादी शेळी, बोकड, कडकनाथ कोंबडी, इमू पालन, कोंबड्या, बैल, घोडे, पशु पक्ष्यांसह विविध जनावरांच्या जाती पाहावयास मिळणार आहेत. या होणाऱ्या भीमा कृषी पशु पक्षी प्रदर्शनात उपस्थित राहावे असे आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केले आहे.